बघा मुलांनो, आज आपण परत एका नवीन साहित्याची ओळख करून घेणार आहोत. त्या साहित्याचं बघा, निपुण भारतपूरक शैक्षणिक साहित्य क्रमांक 9, 9व्या क्रमांकाचं हे साहित्य आहे आणि त्याचं नाव आहे गणित गाडी. काय नाव आहे? गणित गाडी. मग आता आपण गणित गाडी बघूया काय काय आहे त्यामध्ये. पण <clears throat> बघा, त्यामध्ये हे असं दिलेलं आहे. बघा. खोललं का हे? हा बघा, आता आपण हे एकदा बघू. एक उघडलेलं आहे यामधलं, हे बाकीचं थोडं साईडला ठेवू आपण. बघा, यामध्ये कशाचा आकार दिसतोय? हा हत्ती दिसतोय का? काय दिसतोय? कोणता प्राणी दिसतोय बघा. बघा, आता हे आपण बघूया. यामध्ये आपल्याला गाडी करायची याची. तर गाडी करताना सगळ्यात पहिल्यांदा बाणाचं घ्यावं लागतं, माहिती आहे तुम्हाला? हो. मग आता हे बाण घेतलेलं आहे. बाणाच्या पुढे काय लिहिलेलं आहे? 11 लिहिलेलं आहे. मग आपण याच्यामध्ये 11 काय आहे का बघायचं. बघा, इथे आला 11. त्यानंतर काय आलं? हा, मग 17. त्यानंतर काय आलं? 20. 20, 20 नंतर 32 आले. बघा, हा हे काय 32 आलेले इथे, म्हणून 32. यामध्ये यावरून आपल्याला असं समजतं की अक्षरात आणि अंकात, अक्षरात आणि अंकात अशी ही गाडी आहे. 11 अंकामध्ये, नंतर 17 अक्षरात, अंकात 17, अक्षरात 20, अंकात 20, अक्षरात 32, अंकात 32. ही झाली आपली एक गाडी, गणित गाडी. अशी गाडी तुम्हाला करता आली पाहिजे. हे करता बघा मुलांनो, आता तुमच्या जवळ एक गणिताची गाडी दिलेली आहे. हा, तर मग आता ती तुम्हाला लावायची आहे. येईल लावता? हां, दाखवा बरं लावून मला मग.
60 आणि 2, 84.
सर्वात प्रथम बाणाचं घ्यायचं हा, आणि शेवट स्माईल आली पाहिजे, म्हणजे आपली गाडी पूर्ण झाली.
8, 9, 10, 84, 80 आणि 4, 86, 93, 90 आणि 3, म्हणजे 7, 65, नाही, 65 नाही, 71, 70 आणि 5.
लावली सगळ्यांनी गाडी?
हो मॅम.
वा रे वा. समृद्धी, तुझी गाडी कशाची आहे सांग मला. काय दाखवले त्याच्यामध्ये?
अंक.
काय करायची आहे? बेरीज. काय करायची आहे?
बेरीज.
म्हणजे तुझी गाडी आहे बेरजेची. वेदिका, तुझी कशाची गाडी आहे? काय लिहिलंय तुझ्या याच्यावर?
10, 20.
10, 20, 30, 40. बरोबर.
उजळणी.
10चा पाडाच झाला तो. तुझी कोणती गाडी विनायक? काय त्याच्यावर लिहिलेलं? मोजायचं आणि तेवढे अंक समोर ठेवायचे.
9.
बरोबर. अंक, वस्तू मोजणे, अंक ओळखणे. तुझी कशाची गाडी आहे? तुझे मोजाय. तू पण सगळ्यांनी बरोबर गाड्या केलेल्या आहेत. छान. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.